दादा नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः आपलं नाव सांगा प्रेक्षकांना
माझं नाव प्रेम सावंत,
आणि नंदीचं नाव सांगा आपल्या.
नंदीचं नाव लक्की,
आणि ते ग्रुप दिसतोय तुमचा, ग्रुपचं नाव देखील काहीतरी असेल, दोस्ती ग्रुप पाषाणे.
दोस्ती ग्रुप पाषाणे. हा
आणि लकी आज बिंजोडच्या गोलाचा मानकरी झालाय, आनंद कसा आहे दादा?
हा आनंद, खूप आनंद आहे. बैलांनी दोन्ही शर्तीला आपलं नाव ठेवला, दोन्ही शर्ती मोठ्या जाती आणि दोन्ही शर्ती विजय झाला.
म्हणजे दोन शर्यती झाल्या आज याच्या.
हो,
अं, पहिल्या शर्यतीला कोण होता पायऱ्या दादा?
पहिल्या शर्तीला सागावचा इंद्रा होता, इंद्रा
सागावकरांचा इंद्रा. आणि दुसऱ्या शर्यतीला
बालकरांचा मिलिटरी.
अं, भाल.
हा, आणि आता तो आरड्याला आमच्याकडे असं सांभाळायला.
अच्छा, तुमच्याकडे असतो का? आणि दादा पहिल्या शर्यतीला इंद्रा होता, इंद्राबद्दल काय सांगाल दादा?
हा, इंद्रा हा आदत वासरूमध्ये त्यांनी जाम बिंजोड केलेला आणि आपल्या एका शब्दावर त्यांनी पायऱ्या दिलता.
हम्म.
आणि दोन वेळा गाडी झाली, पहिल्यांदा उंबरडल झाली, ती पण विजय झाला आणि आता विजय झाला.
आणि तो नंदी कसा आहे, छान पळतो का दादा, काय सांगाल?
नंदी छान पळतो, लकी आणि त्याची गाडी जुळून जुळून पळते. अजून परत ती गाडी पराजित नाही झाली.
अच्छा, त्या इंद्रा आणि लकी या गाडीचे तुम्ही बोलताय छान पळते, आतापर्यंत त्या गाडीचे किती गुलाल झाले, किती वेळा पळाले?
दोन गुलाल झाले, दोन्ही विजय झाले.
अ, म्हणजे दोनच वेळा पळाला आहे, दोनच वेळा योग जुळून आणला आणि दोन्ही वेळा गुलाल घेतला दादा.
पण हा झाले.
अ, गाडीला स्पीड कसा लागतो दादा इंद्रा आणि लकी?
गाडीला स्पीड जोरातच लागतो, लकी पुढे वाढतो, तो त्याला खालून फुल साथ देतो.
हम्म. अच्छा, आणि मिलिटरीबद्दल काय सांगाल दादा?
लास्ट परत मिलिटरी पण छान पालाला आज, ज्या तीन महिन्यातून काढलेला पहिला फेरा होता आज, आणि ते पहिल्या फेऱ्यातच विजय झाली गाडी.
हम्म. कशी होती गती गाडीला दादा?
गाडीला गती जाम होती, खालून ते टाकून होतं, पण पुढं ओव्हरटेक केला गाडीने दोन्ही गाडी.
आणि दादा गाडीवर आपल्या ड्रायव्हरची भूमिका खूप स- महत्त्वपूर्ण असते, तर तुमच्या गाडीवर दादा ड्रायव्हर कोण होता आज?
आज पतू शिंदे होता दोन्ही पण गाडीवर.
अच्छा, पत्तू ड्रायव्हर होते का?
हा,
आणि काय सांगाल ड्रायव्हरबद्दल, काय सांगाल दादा?
पतू पण जाम भारी गाडी हाकलतो, दोन्ही टाइम त्यांनी दाखवली आज पण गाडी त्यांनी दाखवली
अच्छा, दोन्ही वेळा त्यांनी झाकले, म्हणजे आज दोन गुलाल झाले ते त्याच्या हातूनच झालेत.
झाले.
अ, कसं आहे ड्रायव्हर, कसा आहे भरोशेवाला, काय सांगाल?
ड्रायव्हर खूप भारी आहे, म्हणजे माणूस केला पण भारी, एका शब्दावर आपल्या गाडी बसायला येतो नेहमी. आज पण ते दोन्ही शर्तीला तो आला हे बरोबर.
आणि सुट्टी मेकरची भूमिका देखील अ, तितकीच चोख असते दादा बैलगाडी क्षेत्रामध्ये, आणि शर्यतीचा सुटण्यामागचं कारण हे सुट्टी मेकरच असतं. तर सुट्टी मेकर दादा कोण होते द- पहिल्या शर्तीला आणि दुसऱ्या शर्तीला, दोन्ही सांगा.
पारस शेलकेच दोन्ही याला पारस शेलकेनेच बैल सोडलेला आणि तोच सोडतो नेहमी बैल.
पारस शेलके. अच्छा, मग पारस शेलके म्हणजे अ, भरपूर त्यांना सुट्टीचा अनुभव दिसतोय, काय सांगाल पारस शेलकेबद्दल?
हो, पारस शेलके तोच गाडी सोडतो नेहमी आणि त्याच्या हातात विजयच होते गाडी, त्याच्या हातात बैल दिलाय तिथून.
अच्छा, आणि लक्कीचे ह्या सीझनला किती गुलाल झालेत दादा?
लकीचे आता सात तरी झाले नाही, एक एक गाडी फक्त पडली
अच्छा, म्हणजे ह्या सीझनला सात झालेत, त्यातली एक गाडी पडले, सहा विजयी आहेत.
पडली सहा विजय.
आणि मागच्या सीझनला दादा किती गुलाल असतील लक्कीचे?
मागच्या सीझनला पण सव्वीस गुलाल होते आणि चार गाड्या फक्त अपराजित पराजित झाल्या.
आणि लक्कीचे मालकाचं नाव सांगू शकता का तुम्ही दादा?
माल मालकाचं नाव एक तर भूषण रघुनाथ विषय आणि दुसरे आपले भाऊ.
भाऊ इकडे बघू शकता, भाऊ हे देखील अ, मालक आहेत. आणि काय सांगाल मालकांबद्दल, काय सांगाल दादा?
भाऊ पण मालक दोन्ही पण चांगले आहेत. आम्हाला कधी पण ब- मागू तेव्हा बैल देतात आणि ते सगळे तेच करतात.
आणि पहिल्या शर्तीला दादा गाडी समोरची कुठली होती दादा?
समोरची गाडी रेड घरची होती.
रीडगडची होती का?
हा, बदलापूरची.
आणि दुसऱ्या शर्यतीला बदलापूर. दोन्ही गुलाल झाले तुमचे.
हा
आणि आपले ग- मु- मुंबईचे सर्व नंदी अ, जे घाटावर गेलेत अ, श्रीनाथ केसरीसाठी, अ, फॉर्च्युनरच्या मैदानासाठी, तर अ, त्या नंदीबद्दल काय सांगाल तुम्ही, काय शुभेच्छा द्याल दादा?
हा ते नंदी गेले ग आपला गट काढून यावा. गट तर एवढ्या मैदानामध्ये एवढ्या लांबून जाऊन एक गट तरी निघला तर खूप आनंदाची गोष्ट असते आणि नंबर केला तर अजूनच जास्त होईल. तर बघूया पुढे काय होतं ते नंबर
हां, आ, इथे तर आपल्या मैदानात रेंज नाही आहे, त्यामुळे आपल्याला काही समजलं नाही कोण जिंकेल, परंतु सर्व नंदीनं तुमच्याकडून आणि माझ्याकडून देखील शुभेच्छा असतील.
समजू शकत नाही. शुभेच्छा,
आणि दादा तुमचे दोन्ही गुलाल झाले, बैल जरा ॲग्रेसिव्ह, दोन गुलाल झाले त्याबद्दल अ, तुमचे मी अभिनंदन करतो. आणि असेच अ, गुलाल घेत चाला आणि आपल्या नंदीचं नाव आणि मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी उंचावर अ, घेऊन जावं हा नंदी, याच सदिच्छा असेल दादा. तर अ, दादा धन्यवाद, तुम्ही दोन मिनिटाची मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा Raj Borade यूट्यूब चॅनलकडून आभार मानतो दादा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.